नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावाकडून आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून लाडक्या बहिणीला मिळणार लाडक्या भावाचे पंधराशे रुपये. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून लाडक्या बहिणीला मिळणार लाडक्या भावाचे पंधराशे रुपये. मग ही तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता लाडक्या बहिणीला मिळणार लाडक्या भावाचे पंधराशे रुपये? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाकडून आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून मिळणार लाडक्या बहिणीला लाडक्या भावाचे पंधराशे रुपये. मग ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून लाडक्या बहिणीला मिळणार लाडक्या भावाचे पंधराशे रुपये? तर चला मित्रांनो, या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर. मित्रांनो, नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी एक योजना जाहीर केली. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत सरकार आता एकवीस ते साठ वर्षातील पात्र असणाऱ्या भगिनींना या ठिकाणी भेट देणार आहे पंधराशे रुपयांची. मग हे पंधराशे रुपये आपल्याला तर प्राप्त होणार, पण हे पंधराशे रुपये कधीपासून मिळणार हा या ठिकाणी कळीचा मुद्दा होता. आणि आनंदाची वार्ता मित्रांनो की जुलै महिन्यामध्ये पात्र असणाऱ्या भगिनींची लिस्ट कंप्लीट होऊन या ठिकाणी आपल्याला एक ऑगस्ट किंवा ऑगस्ट महिन्यात म्हणजे राखी पौर्णिमेच्या अगोदर म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदर भावाचं बंधन बहिणीला मिळणार आहे, भावाची सुरक्षा बहिणीला मिळणार आहे. आणि या वर्षी खऱ्या अर्थानं आपण म्हणू शकतो की राखी पौर्णिमेला भावाची पंधरा पंधराशे रुपयांची साडी ही आता बहिणीपर्यंत पोहोचू शकते. तर ही आहे मित्रांनो सध्याची लेटेस्ट अपडेट की कोणत्या तारखेपासून मिळणार लाडक्या बहिणीला लाडक्या भावाचे पंधराशे रुपये, तर एक ऑगस्ट किंवा ऑगस्ट महिन्यात कधीही डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही जी संकल्पना आहे या अंतर्गत डायरेक्ट आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर लाडका भाऊ पंधराशे रुपये पाठवायला सुरू करणार आहे. याबद्दल काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल बाबांनो आणि भगिनींनो, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. ही योजना असू द्यात किंवा दुसरी योजना असू द्यात, त्याबद्दल अचूक व लेटेस्ट माहिती सर्वात प्रथम आपल्यापर्यंत आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र पोहोचवत राहील. व शेती मित्रवरची प्रत्येक अपडेटेड माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.